Nashik मधील सम्राट स्वीट्स, इंदिरानगर या ठिकाणी 3 बीएचके 1427 स्क्वेअर फीटचा फ्लॅट विकणे आहे. खालील बाजूला अलॉटेड पार्किंग, लिफ्ट आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol pump, ATM सगळे काही हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. मुख्य दरवाजा या 3 बीएचकेचा पूर्व फेसिंग आहे. 3 बीएचके 1427 स्क्वेअर फीटचा फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. यानंतर किचनला लागूनच हा डायनिंग स्पेस, डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन आपणास मिळतो. देण्यात आलेला बाल्कनीचा स्पेस बघू शकता, जो डायनिंग एरियाला लागून मिळतो आणि किचनला देखील आपणास एक बाल्कनी मिळते. यानंतर हा पहिला बेडरूम आहे अटॅच वॉशरूमसोबत. आतील बाजूला table top wash basin, western commode. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग, आतील बाजूला वेस्टर्न कमोड आणि हा दुसरा बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. अजून एक तिसरा बेडरूम देखील मिळतो बाल्कनीसोबत. किंमत आहे खरेदी खर्चासोबत फक्त 58 लाख.